Kolhapur च्या उजळाईवाडी विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी आवश्यक जमिनीच्या संपादनाची प्रक्रिया जलद गतीनं राबवली जाते. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथली 27 एकर जमीन संपादित करायची आहे. भूमी संपादनासाठी सहमती दिलेल्या शेतकऱ्यांचं Aadhaar card, bank passbook, PAN card आणि फोटो स्वीकारण्यासाठी 2 दिवसांचं शिबिर आयोजित केलं होतं. 550 खातेदारांपैकी 342 शेतकऱ्यांनी कागदपत्र जमा करून जमीन देण्यास सहमती दर्शवली.
Kolhapur विमानतळाच्या विस्तारीकरणाच्या प्रक्रियेला गती आली आहे. भूमी संपादनाची प्रक्रिया जलद गतीनं सुरू आहे. करवीर तालुक्यातील मुडशिंगी इथली 64 एकर जमीन विमानतळ विस्तारीकरणासाठी घेतली जाणार आहे. त्यापैकी 37 एकर जमिनीची संपादन प्रक्रिया पूर्ण झाली असून त्याचं खरेदीपत्र विमानतळ प्राधिकरणानं करून घेतलंय. उर्वरित 27 एकर जमिनीच्या संपादनाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये एकूण 550 खातेदार आहेत. भूमी संपादनासाठी सहमती दिलेल्या खातेदारांची कागदपत्र जमा करून घेण्यासाठी मुडशिंगीच्या लक्ष्मीवाडीत 2 दिवसांचं शिबिर झालं. मंगळवारी 113 जमीन मालकांनी कागदपत्र जमा केली, तर आज 229 खातेदारांनी कागदपत्र जमा केली. Aadhaar card, PAN card, bank passbook आणि फोटो अशी कागदपत्र जमा करण्यासाठी आजही खातेधारकांनी गर्दी केली होती. तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांमार्फत ही कागदपत्र स्वीकारण्यात आली. भूमी संपादनासाठी संबंधित खातेधारकाला माळरान जमिनीचे प्रति गुंठा 5,90,000 रुपये मिळणार आहेत. बागायत क्षेत्रातील गुंठ्यासाठी 7,92,000 तर बिगर शेती गुंठ्यासाठी 10,63,000 ते 11 लाख रुपये मिळणार आहेत. विस्तारीकरणामध्ये 40 घरं जाणार आहेत. त्या घरांचं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मूल्यांकन केलं जाईल. त्या मूल्यांकनाच्या दुप्पट रक्कम मोबदला म्हणून मिळणार आहे. खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी विशेष प्रयत्न केलेत. त्यांच्याच प्रयत्नांमुळे शेतकऱ्यांना अधिकची रक्कम मिळणार आहे.